भीमा नदीकाठचा वीज पुरवठा दररोज 6 तास चालू ठेवण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मागणीचा सकारात्मक विचार करून भीमा नदीकाठच्या वीज पुरवठा रोज 6 तास चालू ठेवण्याचा निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. आठवड्यातून एक दिवस मात्र वीज बंद राहील. ऐन उन्हाळ्यात भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांची वीज फक्त 2 तास चालू ठेवल्यानंतर ग्रामीण भागात प्रचंड अस्वस्थता पसरली होती. हा विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होत होती. दरम्यान आपणच ही मागणी केली होती असा दावा बहुतांश पक्षांच्या नेत्यांनी केला आहे. गेल्या 4 महिन्यांपासून 4 गावातील शेतींना 2 तास वीज दिली जात आहे. वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर जलवाहिनीद्वारे शेतापर्यंत पाणी पोचायला अर्धा तास वेळ लागतो. 1.5 तासात पिकांना पाणी देऊन जनावरांसाठी पिण्याचं पाणी साठवावं लागतं. यासाठी ही मागणी करण्यात आली होती.